RD बातमी.
नेतृत्व योगीराजजी गाडे, सन्माननीय सुनीलजी त्रिपाठी, निलेश शेठ मालपानी आणि उपस्थित पप्पू शेठ भाले असेल, मुनाल भिंगारदिवे, सर्वच. आता या परिसरातील मी काय वेळ आपला जास्त घेत नाही. सगळ्यांनी या ठिकाणी या नगर शहराबद्दल सगळी जी काही वस्तुस्थिती आहे ही मांडलेली आहे आणि गेल्या 10 वर्षापासून जे पण या शहराला ग्रहण लागलेलं होतं ते ग्रहण येणाऱ्या 20 तारखेला संपुष्टात येतंय असं मला खात्रीशीर या ठिकाणी सांगावंसं वाटतं. फार काही बोलण्यासारखं आहे. सारसनगरमध्ये जात असताना इथं बरेचसे रस्ते खोदून ठेवल्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी दिसली. अनेक नागरिकांना भेटताना त्यांच्या डोळ्यांमधलं प्रेम, त्यांच्या डोळ्यांमधून आशीर्वाद आम्ही सर्वांनी या ठिकाणी या विधानसभेसाठी घेतलेला आहे. मला या ठिकाणी सांगायचंय, तुम्हारा धंदा डर पे चलता है, हमारा धंदा प्यार पे चलता है.
रामकृष्ण हरी. एकच वादा.
किती धमकावणार, किती दडपशाही करणार, किती षडयंत्र रचले, एका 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 जणावर, आमच्या सगळ्यांवर आम्ही त्याच्यातून गेलोय आणि कुणीही डगमगलं नाही, कुणीही मागे हटलं नाही. याचं कारण होतं अनिल भैयांच्या विचारांचं ताईत आम्ही गळ्यात नाही तर मनामध्ये, हृदयामध्ये जपतो. आणि या नगर शहरामध्ये ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या त्या वेळेस किरण काळे उभा राहिलाय, दिलीप सातपुते उभा राहिलाय, विक्रम राठोड उभा राहिलाय, बाळासाहेब बोराटे असेल, संभाजी कदम असेल किंवा भगवानजी फुलसौंदर असेल. योगीराज गाडेंनी सुद्धा अनेक लढा दिलेला आहे. त्यांनी तर एक जो ताबा मारलेला होता प्रशासनाला घेऊन आधार कार्ड बदलता, ते सुद्धा आम्ही चव्हाट्यावर आणलं. इतकी दडपशाही करून प्रशासनाला हाताशी घेता, सत्तेचा गैरवापर करता. दहशतीचे दिवस, त्याची एक्सपायरी डेट आम्ही ठरवलेली आहे. 20 तारखेला ही दहशत ही संपणार आहे.
व्यक्तिमत्व म्हणून, व्यक्ती म्हणून तुमचा दोष कधीही केला नाही, कधीही केला नाही आणि आजही करणार नाही. परंतु प्रवृत्ती तुमची किती खालवलेली आहे, बिघडलेली आहे हे मला या ठिकाणी सांगायचंय. आणि ते जे बगल बच्चे आहेत, तुम्ही तुमचा वेळ, भविष्यातला वेळ त्या ठिकाणी ठरवा. अजूनही वेळ गेलेली नाही. सत्ता काय यांची कायमस्वरूपी राहणार नाही. जगदंबेच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे आणि या नगर शहरामध्ये सुद्धा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. बरचसं काही बोलण्यासारखं आहे मित्रांनो. सारसनगरमध्ये अत्यंत ज्या ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी फिरतो, भयभीत वातावरण आहे. धंदे करणाऱ्यांच्या सुद्धा, छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या सुद्धा, एखादा फालुदा विकणारा असल, इथं जी चौपाटी असल त्यांना देखील विचारा त्यांच्यावर काय बीतती. कशाला तुम्हाला 25-25 आणि 30-30 रुपये उकळायचे? कशाला गरिबांची तळतळाट घेता? कुठं घेऊन जायचं एवढी मालमत्ता? कितीतरी अफवा पसरवल्या जातात. अरे असं होईल, तसं होईल, अभिषेक सरेंडर होईल, दिलीप सातपुते हे करल. अफवा कुणी पसराव्यात तर हेच लोक पसरवतात. यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी अतिशय सरकलेली आहे. ही वेळोवेळी दाखवून देतात. प्रचारासाठी मुद्दाच नाही. सारसनगर आजही पाण्यापासून वंचित आहे. टँकर मुक्त यांना करता आले नाही. हेच यांचं अपयशी नेतृत्व आहे. किती बोलण्यासारखं आहे मित्रांनो. हे नगर शहरामध्ये हा वाताहात शब्द खरं तर बोलण्यासारखा नाही, मोठा शब्द आहे, परंतु वाताहात होईल ही वेळ आलेली आहे मित्रांनो. या 20 तारखेला परिवर्तन करायची. मला काय आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर मिरवायचं नाहीये, मी आमदार आहे. मला शोबाजी करायची नाही, इव्हेंटबाजी करायची नाही, फ्लेक्सबाजी तर बिलकुल करायची नाही. आपल्याला 20 तारखेला तुमच्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी क्रांती घडवायची आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, एक संधी मला द्या. 1-1.5 वर्षामध्येच परिवर्तन काय असतं हे संपूर्ण नगर शहराला नाही तर नगर जिल्ह्याला दाखवून देऊ.
एवढाच आजच्या या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी बोलतो. आपण सर्वांचं प्रेम, आपले सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. अनुक्रमांक 1 या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. 1 नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस, हे बटन दाबून मला प्रचंड मताने आपण विजयी करावं एवढंच नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
RD बातमी.